हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण करणार आहे वालाच्या शेंगा. इथे मी कांदा, टोमॅटो, सांबार, लसण, जिरं, तीळ आणि सांबार याचा पेस्ट करून घेतलेला आहे आणि ते वालाच्या शेंगा छान मी निवडून घेतलेल्या आहे. तर इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल कमी जास्त करू शकता. तेलामध्ये मी कांदा टाकलेला आहे. तेल जरा कमी तापलेलं होतं, तर थोडा जास्त वेळ कांदा आपल्याला सॉफ्ट करून घ्यावा लागेल. तर फिरवत राहायचं आहे. इथे जे कांदे चिपकून असते ना त्याचे कवर, तर ते मोकळे होईल याच्यासाठी आपण अधूनमधून फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, मी जशी करत आहे ना तसंच, जेणेकरून ते कवर असते ना ते मोकळे होते. तर इथे बघा, कांदा आपण बऱ्यापैकी सॉफ्ट केला. तर हे पेस्ट आहे ना, मी मगाशी सांगितलं, लसण, जिरं, सांबार आणि तीळ घेतलेला आहे. तीळ थोडे जास्त प्रमाणात घेतलेले आहे. पोहे खाचे 2 ते 3 चम्मच तीळ आहे, जिरं अर्धा चम्मच आणि लसणाच्या पाकळ्या 10 ते 12 आणि सांबार आहे. तर ह्या पेस्टने वालाच्या शेंगाची भाजी खूप छान भारी टेस्टी होते, एकदम गावरान पद्धतीने. तर यालासुद्धा फिरवून घेतलेला आहे त्याचाच छान मसाल्यामध्ये. तर आता आपण टाकून घेते इथे तिखट, हळद आणि बस तिखट आणि हळदच टाकून घ्यायचं आहे आणि फिरवून घ्यायचं आहे. कोणताही मसाला वगैरे याच्यामध्ये टाकायचा नाही आहे वालाच्या शेंगामध्ये. जर तुम्ही मसाला टाकला तर वालाच्या शेंगाची चव बिघडते. जर टाकतच असाल तर एकदा अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला खूप जास्त टेस्टी ही भाजी वाटेल. तुम्ही परत परत ना अशाच प्रकारची रेसिपी कराल. तर इथे बघा, फिरवून घेतला आणि जे मी खलबत्त्यामध्ये पेस्ट केला होता त्याचंच पाणी होतं, तर त्याचं पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, बुडाला लागू नये म्हणून. परत फिरवून घेतलं आहे. कमी गॅसवरती झाकून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटे छान त्याला सॉफ्ट होऊ देऊया, म्हणजे तेल सुटू द्यायचं आहे. तर इथे बघा, छान असे आपल्या मसाला शिजलेला आहे. तेल सुटलं म्हणजे आपण समजून घेऊ शकतो की मसाला शिजलेला आहे. तर बघा, इथे जे टोमॅटो वगैरे असते ना त्याला तुम्ही प्रेस करून दाबून पण त्याला हे करू शकता. तर बघा, आता आपण इथे छान गावरानी वालाच्या शेंगा टाकून घेते. तर ह्या शेंगानं आता सीझन चालू आहे वालाच्या शेंगाचं, तर खूप छान टेस्टी लागते. फक्त तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, कोणताही मसाला न टाकता भाजी एकदम भारी टेस्टी होते. आणि वालाच्या शेंगामध्ये मसाला टाकायचाच नसते. मसाल्याची जर तुम्ही खात असेल तर ते बंद करून ह्या पद्धतीने करून बघा. तर फ्रेंड्स, खरंच 100% गॅरंटीने सांगते मी, खूप जास्त टेस्टी म्हणजे खूपच भारी, तुम्ही चव कधीही विसरसाल नाही अशी ही भाजी होते. तर फक्त तुम्ही ट्राय करून बघत जा माझ्या रेसिपी, तुम्हाला आवडेल अशी मी अपेक्षा करते. तर इथे बघा मी छान अशी फिरवून घेते, सगळ्या शेंगाला हा मसाला लागला पाहिजे. तर आता परत पाणी टाकून घेते आणि ह्या शेंगांना भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत खूपच भारी लागते. तुम्ही कशाही सोबत खाल्ले तरी खूप छान लागते. तर बघा आपली ही भाजी छान फिरवून घेते. थोडं जास्त वेळ फिरवायचं आहे कारण की मसाला लागला पाहिजे त्याला. परत वरतून आपण सांबार टाकून घ्यायचा आहे छान बारीक चिरून आणि मीठ टाकायचं विसरले मी, तर वरतून मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करूनसुद्धा सांगा याच्यामध्ये काय चुकीचं वाटते किंवा काय वाटते ते. तर तुमच्या कमेंटमुळे छान छान व्हिडिओज करू वाटते. तर बघा मीठ टाकून घेतले, परत मी फिरवून घेते आणि छान असं याला वाफेवरती शिजू द्यायचं आहे. तर तुम्ही अशा प्रकारची रेसिपी एकदा प्लीज प्लीज ट्राय करून बघा. तर आता झाकून घेते मी आणि मीडियम गॅसवरती याला छान शिजू द्यायचं आहे 8 ते 9 मिनिटे. अधेमध्ये चेक करायचं आहे भाजी बुडाला वगैरे लागली की काय म्हणून. तर बघा आपली भाजी जवळपास शिजत आलेली आहे. थोडं जे वालाचा जो दाणा असतो ना त्याला आपण असं दाबून बघायचं, शिजला असेल तर तो नरम पडते. आणि मेन म्हणजे याच्यावरती मी मेथी टाकून घेते. मेथीने खूप भारी चव येते फ्रेंड्स. तर अर्ध्या शिजू द्यायच्या आहे शेंगा आणि नंतरच मेथी टाकून घ्यायची आहे. तर बघा तर भारी टेस्ट येते मेथीने. मेथी टाकून घेतली, फिरवून घेते, परत याला शिजू द्यायचं.
म्हणजे कमी गॅस करून अगदी वाफेवरती शिजू द्यायचं आहे, कारण की आपण मेथी आत्ताच टाकली होती ना, त्याच्यामुळे मेथी थोडीशी पकली पाहिजे. तर आता थोडंसं आपण परत झाकण झाकून घेऊया आणि मग नंतर 5-1 मिनिटे ठेवून प्लेट काढून बघूया. तर बघा आपली भाजी ना रेडी झालेली आहे. परत वरतून मी भरपूर असा सांबार टाकते. सांबाराने कोणत्याही भाजीची चव अगदी टेस्टी भारी येते. तर बघा इथे आपली वालाच्या शेंगाची भाजी एकदम बिना मसाल्याची, मसाल्यालाही मागे टाकणारी ही आपली भाजी रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया परत रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.